मिरज शहरातील एकमेव महापालिकेचे असणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण अवकाळी पावसाच्या एका दणक्यात पाण्याने आणि चिखलाने भरले मोट राज्यस्तरीय राष्ट्रीय फुटबॉल आणि क्रिकेट स्पर्धा भरून देशाच्या कानाकोपऱ्यात मिरजेचे नावलौकिक पोहोचवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची दयनीय अवस्था बनली आहे अनेक संघटना पक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते आणि खेळाडूंच्या मागणीवरून पावसाची पाणी निसरा करण्याकरता आणि क्रीडांगणाची उंची ड्रेनेज व्यवस्था तसेच जुन्या पॅवलेनची डागडुजीची मागणी करण्यात आली होती तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून क्रीडांगणाच्या विकासासाठी साडेतीन कोटी रुपये देण्यात आले पण ते साडेतीन कोटीत फक्त पॅवलेन बांधण्यात आले आहे मात्र पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था न झाल्यामुळे पुन्हा एकदा एकाच पावसाने पाणी साचत आहे त्यामुळे सर्व निधी कुठे मुरला असा सवाल नागरिकातून विचारला जात आहे याकडे महापालिका प्रशासन आणि पालकमंत्री यांचे दुर्लक्ष झाले आहे याबाबत अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई यांनी पालकमंत्री यांना अजूनचा निधी देताना पूर्वी झालेल्या कामाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली होती आज मिरजेमध्ये अवकाळीचा थोडासा पाऊस झाला आणि या पावसानं या मिरजेतील एकमेव क्रीडांगण छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंडची अवस्था तुम्ही बघू शकता माझ्या मागं की किती पाणी साठलं आहे आणि उद्यापासून पुन्हा या प्लेअर लोकांना या ठिकाणी खेळायची उचवणा झालेली आहे या विषयावर आम्ही बऱ्याचशा बाईट दिल्या बऱ्याचशा ठिकाणी पेपरला बातम्या आलेल्या आहेत सर्व पत्रकारांनी हा विषय उचलून धरलेला आहे या ठिकाणी जे पैसे खर्च झाले साडेतीन कोटी त्याची आम्ही चौकशी करायची मागणी लावून धरलेली आहे नगरविकास खात्याकडं हा प्रस्ताव आमचा आहे चौकशीचा विभागायुक्तांच्याकडं चौकशी लावलेली आहे त्याच्याकडूनही अजून काय आम्हाला ग्रीन सिग्नल आलेलं नाही मागचे आयुक्त जे होते सुनील पवार हे स्वतः इथे एक तास दोन तास त्यांनी घालवले आणि या संपूर्ण स्टेडियमची पाहणी केली आणि या ठिकाणी बंदिस्त गटर जे होती पाणी निचरा करायसाठी त्याचं काम कुठंपर्यंत आलेलं आहे इथं मुरुम टाकला म्हणतात इथं माती टाकली म्हणतात ते काही दिसत नाही परवासुद्धा इथं अखिल भारतीय फुटबॉल फेडरेशन झाल्या त्यांनी जे एवढ्या मोठ्या हे ना संस्थान फुटबॉलच्या मॅचेस भरवलेल्या त्या संपूर्ण भारतातून जवळजवळ सगळ्या राज्यातून इथं प्लेअर आलेले होते परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की त्या प्लेअर लोकांना साधी इथं लघवीची सुद्धा सोय झाली नाही त्यांना कपडे या पॅव्हिलियनमध्ये बदलतात नाही त्यांनी हॉटेलला जाऊन त्यांचे कपडे बदलायची वेळ झाली त्यांना इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही इथं तुम्ही आज बघू शकता इथं अजून सुद्धा लाईटची व्यवस्था नाही आहे तर जनरेटरच्या उजेडात जनरेटर लावून या ठिकाणी मॅचेस भराव्या लागल्या मग हे साडेतीन कोटी पाण्यात गेले ते गेले पुन्हा आणि या मिरजेचे आता पालकमंत्री आणि त्यांना काहीतरी चार कोटी रुपये द्यायच्या तयारीत आम्ही त्यांना विरोध केलेला आहे पालकमंत्र्यांना आम्ही रिक्वेस्ट केलेलं आहे की मागचं चौकशी झाल्याशिवाय तुम्ही पैसे देऊ नका परंतु पालकमंत्रीसुद्धा म्हणतात की मी आता आयटम वाईज पैसे देतो आहे म्हणजे पालकमंत्रीसुद्धा कुठंतरी या भ्रष्टाचारी नगरसेवकांना पाठीशी घालतात असं आमचं म्हणणं आहे आणि हे जर नाही थांबलं आणि या शिवाजी महाराजांच्या नावचा असलेल्या क्रीडांगणाचा विकास नाही झाला आणि या ठिकाणी जी मुलं आता क्रीडांगणावर न खेळता मॅचेस इकडं त्यांचा प्रॅक्टिस चुकल्यामुळं ते मो मोबाईल हातामध्ये घेऊन जी व्यसनादेन होत आहेत याला कारणीभूत सुद्धा कोण आहे याचा विचार करावा आणि पालकमंत्री जर या भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालत असतील तर उद्या आम्हाला पालकमंत्र्यांच्या विरोधात सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन करावं लागेल मी सतीश शिकलगार वंचित भाऊज मेरे शहर अध्यक्ष आणि खेळाडू मी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशन रेफरी डी लायसन माझ्यापाशी ऑलरेडी आहे आणि मी आता मुलांच्या सुट्टी तिथं प्रॅक्टिस घेतो आहे सकाळी जी मुलं टी व्ही मोबाईलपासून दूर ठेवायचा संदेश आम्ही देतो आहे आज जर ग्रांडमध्ये पाणी साठलं असेल तर त्यांना मी उद्या काय खेळवणार आहे अशी ग्राउंडची अवस्था घाण झालेली आहे मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो साहेब जे लागणारे पेपर आहेत तुम्हाला आम्ही देतो कारण मग तुम्ही एकदा येऊन पाहणी तर करा की फुटबॉल कुठं चालला आहे आम्ही फुटबॉल म्हणजे आम्ही देव देव समजते आणि या मंदिरात फुटबॉलच्या मंदिरात पाणी साचून खाण पाणी येत आहे आणि खेळण्यासाठी वाव नाही आहे चिखलात सांभाळायचे पसरलेलं आहे मी एवढे पैसे घेऊन तुम्ही काय केला ह्याचं उत्तर नागरिकांना तर खेळाडूंनी सगळ्यांनी विचारलं पाहिजे सगळ्या खेळाडूंना विनंती आहे की आपण आपल्या मोबाईलवरून आयुक्तांना एक मिस कॉल किंवा फोन करून सांगावं ही विनंती आहे सगळ्या खेळाडूंना की आपल्या शिवाजी स्टेडियमची हालत काय करून ठेवली यांनी यासाठी मी मिरज सतीश चिखलगार वंचित बुजन आघाडी आणि मिरज सिटी फुटबॉल क्लब कोच ह्या नात्याने मी तुम्हाला आवाहन करतो सगळ्यांना की आयुक्त साहेब जे आलेले आहेत गुप्ता ते चांगले आहेत आणि सगळ्यांनी आपण फोन करून त्यांना सांगावं की आपली मिरजेतली ही स्थिती अशी आहे ही विनंती